या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur च्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Solapur आत रे नगरला दौरा होणार आहे, शिवाय विमानतळ ते महावीर चौक या परिसरात या मार्गावर रोड शो होणार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. रोड शो होणार आहे का नाही हे जवळपास अनिश्चित आहे, होणार नाही हेच जवळपास निश्चित आहे. तरीही तो रस्ता टकाटक केला जात आहे अत्यंत सुंदर पद्धतीनं. तिथं पेंटिंग असेल, रस्ता स्वच्छ करणं असेल, डिव्हायडर स्वच्छ करणं असेल, केबल काढणं असेल, ही कामं सुरू आहेत. आणि दुसरीकडं हा रस्ता जो छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यानचा रस्ता अत्यंत खराब आहे. हा रस्ता कधी सुधारणार? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी जर दौरा केला तर हा रस्ता सुधारला असता, अशीच ह्या भागातील लोकांची अपेक्षा आहे. हा रस्ता न पाहवणारा आहे. येस न्यूज मराठीनं वारंवार पाठपुरावा केल्यानंतर महापालिकेनं जवळपास अडीच कोटी रुपये या रस्त्याला खर्च करून टेंडर काढले आहे. अद्याप वर्क ऑर्डर दिली नाही. काम कधी सुरू होणार असा सवाल सोलापूरकर करत आहेत.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.